आदरणीय लता मंगेशकरजी यांना उद्देशून कवी विवेक जोशी यांनी एक कविता लिहिलेली आहे, गाणारे सूर. हे सूर आहेत चिरंतन गाणारे, अमीट सुरावलीवर डोलणारे. हे सूर आहेत चिरंतन गाणारे, अमीट सुरावलीवर डोलणारे. ज्ञानदेव ते गालिब, मीरा तुकारामांचे शब्दांगण, आत्मिक शक्तीची दीप्ती अथक सुरावणारे, हे सूर आहेत चिरंतन गाणारे. आयुष्याच्या उन्हात पावसात, आलयात प्रलयात, आयुष्याच्या उन्हात पावसात, आलयात प्रलयात, पावित्र्याच्या सावलीत, आधाराशिवाय अंधारात, एक जिव्हाळ्याचा आत्मस्वर जपणारे, हे सूर आहेत चिरंतन गाणारे. दशदिशांची उदासी हे अमर सूर तेजाळत गेले. दशदिशांची उदासी हे अमर सूर तेजाळत गेले. सप्तस्वर रंगाने चितारलेला गंधर्व नादब्रह्मभर दरवळणारे, हे सूर आहेत चिरंतन गाणारे. लक्ष टाळ्यांनी लगडलेली गाणी, लक्ष टाळ्यांनी लगडलेली गाणी, एकांती गोंजारतात आपली लय, दिगंत आलापांच्या दिंडीत प्रत्येक पथिकाला सामावणारे, हे सूर आहेत चिरंतन गाणारे, हे सूर आहेत चिरंतन गाणारे.